Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat खालापूर मतदारसंघातले सांस्कृतिक उपक्रम आणि आमदार महेंद्र थोरवे हे समीकरणच झालंय. आमदार महेंद्र थोरवे यांनी maharahshtra Bhushan तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, सर्वात उंच विठ्ठल मूर्ती, छत्रपती संभाजी महाराज स्मारक, राममूर्ती आणि शिवसृष्टी यासारखी ऐतिहासिक वैभव karjatमध्ये उभी केली आणि या संपूर्ण मतदारसंघाला सांस्कृतिक वैभव प्राप्त करून दिलं. सोळा ऑगस्टला आहे आपल्या सगळ्यांचा लाडका दहीहंडी सोहळा. मागच्या वर्षी सुद्धा अफाट गर्दीचं नियोजन करत आमदार महेंद्र थोरवे यांनी भव्य दहीहंडी सोहळा आयोजित केला होता. आमदार महेंद्र थोरवे आयोजित या दहीहंडी सोहळ्याचं मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे लाखोंची बक्षिसं. यावर्षी खुल्या गटासाठी प्रथम पारितोषिक एक लाख पंचवीस हजार तर सहा थरांच्या सलामीसाठी नऊ हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह असणार आहे. karjat तालुका मर्यादित बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा तर पाच थरांच्या सलामीसाठी आठ हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह असणार आहे. karjat शहर मर्यादित हंडीसाठी एक्कावन्न हजार रुपये तर चार थरांच्या सलामीसाठी चार हजार रुपये रोख आणि सन्मान चिन्ह असणार आहे. आता ही भव्य बक्षिसं झाली सहभागी होणाऱ्या गोविंदा पथकांसाठी, मग आपल्यासाठी काय? प्रेक्षकांसाठी लाईव्ह ऑर्केस्ट्रा आणि लकी ड्रॉ असणार आहे, ज्यातून अनेक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. या भव्य दहीहंडी सोहळ्यासाठी सिनेतारका करिश्मा कुलकर्णी, भाग्यश्री मोटे आणि शर्वरी जोग या उपस्थित राहणार आहे, अशी माहिती नगरसेवक संकेत भासे यांनी दिली. या भव्य दहीहंडी सोहळ्याची संपूर्ण पंचक्रोशीत इतकी चर्चा असते की शेकडो किलोमीटरवरून अनेक गोविंदा पथकं यात सहभाग घेण्यासाठी येतात. आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जनतेचं असणारं प्रेम आणि दहीहंडी सोहळ्याला होणारी प्रचंड गर्दी या कार्यक्रमाची शोभा वाढवते. महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडीची इतकी चर्चा असते की विरोधकांना सुद्धा यावर्षी एकत्र येऊन गर्दी जमवायला लागणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.